नमस्कार, मी रंजना बिडकर कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आजकाल शेती म्हटले की नापिकी, कर्जबाजारी, आत्महत्याग्रस्त शेतकरी असेच काहीसे चित्रण सर्वत्र पाहावयास मिळते. शासनाच्या विविध योजना तसेच विविध संघटनेची मदत अशा अनेक उपाययोजून सुद्धा पाहिजे त्या प्रमाणात शेती शाश्वत होताना दिसत नाही. अशा या नैराश्याच्या गंभीर वातावरणात एक आशेचा किरण उदयास आले, ते म्हणजे रिलायन्स फाउंडेशन. रिलायन्स फाउंडेशनने शेतकऱ्यांना आर्थिक मदत न देता त्याला आर्थिक सक्षम कसे करता येईल याचा एक आदर्श परिपाठ समाजासमोर घालून दिला. शेतकऱ्याला आर्थिक मदतीची भीक नको, तर त्याला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन हवे, कारण शेतीमध्ये योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळाले तर काय साध्य होऊ शकते हे रिलायन्स फाउंडेशनने आपल्या रिलायन्स फाउंडेशन माहिती सेवेद्वारे सिद्ध करून दाखवले. याचेच एक उदाहरण म्हणजे मिथुन काळे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील तामसी या गावातील हे प्रगतिशील शेतकरी आपले केमिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण करून काही काळ नोकरी केली, पण मानसिक समाधान न मिळाल्यामुळे त्यांनी आपल्या गावी परत येऊन शेती करण्याचा निश्चय केला. वडिलांसोबत शेती करत त्यांनी शेतीमध्ये विविध प्रयोग केले, पण पाहिजे त्या प्रमाणात उत्पादन मिळत नव्हते. अशातच रिलायन्स फाउंडेशनसोबत संपर्क आल्यानंतर त्यांनी आपली विविध पिकासंबंधीची जसे की तूर, उडीद व कांदा बीजोत्पादनबद्दलची समस्या व माहिती रिलायन्स फाउंडेशन माहिती सेवेच्या व्हॉट्सअपद्वारे तज्ज्ञांना दिली व त्यांच्या मार्गदर्शनात विविध उपाय योजत आपले उत्पादन वाढवून उत्पन्नात शाश्वत वाढ केली.
रिलायन्स व्हॉट्सअप ग्रुपच्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार मला तीन क्विंटल एकरी जास्त उत्पन्न झालं. हा फायदा मला टोल फ्री नंबरमुळे झाला. एकरी पाच एकर कांदा असल्यावर आम्हाला एकरी एका एकरामध्ये पाच ते सहा क्विंटल बी पिकते. गेल्या वर्षी सरासरी ॲव्हरेज पाहून मला पाच एकरामध्ये जवळपास अटॅक कव्हर करूनही बारा ते पंधरा क्विंटल बियाणे झालं आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार जेही माझं होणारं नुकसान होतं ते उत्पन्नात माझं आलं. अटॅक कव्हर करूनही मला नऊ ते दहा लाख रुपयाचं उत्पन्न झालं कांद्याच्या बियामध्ये. माझं उत्पन्न वाढल्यामुळे माझ्या घरची परिस्थिती पण बरीचशी सुधारली. त्याच्यामुळे माझं उत्पन्न वाढल्यामुळे मी गेल्या वर्षी सात लाख रुपयाची विहीर पण खोदली, दोन एकर शेत पण घेतलं.
प्रत्येक शेतकऱ्याने मिथुन काळेसारखंच रिलायन्स फाउंडेशन माहिती सेवेच्या toll free number, WhatsApp, phone in कार्यक्रम, voice S M S, group discussion याचा लाभ घेतला तर या नैराश्याच्या वातावरणातून बाहेर पडत त्यांच्या उत्पादनात वाढ होऊन शाश्वत उत्पन्नाच्या दिशेने शेतकऱ्यांची निश्चितच वाटचाल होईल यात दुमत नाही. Bureau report, Krushi Pradhan T V.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushi Pradhan dot T V वर. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.